आता लवकरच सोलापुरात मतदान होणार आहे, तर मतदानाविषयी काय सांगाल?
हं. मतदान म्हणजे मेन तर आपलं काय ते देश घडवायचं म्हणलं तर मतदान मोदींसाठीच करायचं सगळ्यांनी. देशासाठी चांगलं आहे सगळ्यांसाठी, म्हणजे चालती पिढीला म्हणा, येणाऱ्या पिढीच्या काळाला सगळ्यांना बी जे पी हे निवडून आणण्याचे सगळं अत्यंत कर गरजेचं काम आहे त्याच्यामुळं. आणि जे काय आम्ही वार्डामध्ये म्हणजे आमच्या पूर्ण सोलापूरमध्ये म्हणजे मोदींनी पूर्ण देशामध्ये जे जे काम केलेलं आहे, रोडचे म्हणा, लाईटीचे म्हणा, किंवा सगळे योगदानचे जे काय विश्वकर्मा, परत गॅस दिलं, परत बाथरूमचे वगैरे सोय केले सगळे, संडास बाथरूमसाठी निधी दिलेले आहेत त्यांनी पैसे जे काय लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, परत ते आयुष्यमान कार्ड बनवलेले आहेत सगळे, म्हणजे जे काय मोदींनी हे केलेले आहेत सगळे आम्ही त्याचा लाभ पण घेतलेला आहे. हं. आणि मालकाने पण आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे विकासासाठी. पण आमच्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये पण आहे ना, पूर्ण आम्ही भरपूर कामं केलेलं आहे त्याच्यामध्ये. मालकांचं पण काम चांगलं आहे आणि मालकांचं आणि किंवा आता रामदादा सातपुते यांना आम्ही एकशे एक टक्का म्हणजे जास्तीत जास्त मताने निवडून त्यांना आणू.
मागील जे दोन खासदार आहेत त्यांनी आतापर्यंत म्हणजे कुठलीच कामं केली नाही असे नागरिकांची तक्रार आहे.
हं.
तर आता राम सातपुते निवडून आल्यानंतर ते काम अ, विकासाचे जे काम आहे ते करतील हे कशावरनं? याविषयी काय सांगाल?
हे बघा, खासदार म्हणजे समोर येऊन तर कोणी काम करत नाही. त्यांचं काम जे काय आहे तर ते त्यांचं त्यांनी त्यांचे माणसं लावून किंवा काही लावून त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलेलं असतं. की खासदार झालं म्हणजे काय समोर येऊन करणं म्हणजे करत नाहीत असं वाटतंय लोकांना, पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. थोडं लई नाही थोडं तर केलं आहे. ह्यांनी आता काळाची गरज आहे की रामदादा सातपुते यांना निवडून आणायचं आणि त्यांनी विकासाचे कामं करतील. ज्यांनी ज्यांनी किंवा मोदींनी सांगितलंय की ते कश म्हणजे मुलांचं आता आपले मुलं सोलापूरचे मुलं बाहेर शिकायला जातो म्हणते, तर असे सोलापूरमध्ये आपल्याला सोलापूर जरा घडवायचं असेल तर रामदादा सातपुते यांनाच मतदान करायचं.